श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या दिवसांमध्ये तुम्ही काय प्राप्तीची इच्छा ठेवता ते सर्व काही मला कळत आहे. माझ्यापासून काहीही लपलेले नाही, तर तुझ्या मनातील ते सर्व काही मी जाणू शकतो. होय, आशीर्वाद येत आहेत आणि तू लवकरच त्या आनंदाने, चमत्काराने भरल्या जाशील. तुला मी कधीच काही गोष्टींसाठी माफ केले आहे. होय, तुला जर हे खरंच ऐकायचे आहे तर शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण मी तुझ्याशीच बोलत आहे. हा संदेश तुझ्यापर्यंत येणे हे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. म्हणूनच मी तुझ्यासाठी आशीर्वाद प्रदान करण्यासाठी आज आलो आहे. माझ्या उपस्थितीत तुला जे काही मागायचे आहे ते आज मागून घे. मी तुला ते सर्व काही प्रदान करेल. तुला चमत्काराने भरेल. तुझ्या जीवनातील कष्ट, संघर्ष आणि खूप काही आपदा विपदा सर्व काही हरण्यासाठी मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, काळजी करू नकोस. तुझा देव समर्थ आहे. तुझा विश्वास आहे ना की तुझी स्वामी माऊली तुझ्या जीवनातील कष्ट हरणार आहे, तेव्हा होय, ते कष्ट हरल्या जातील. जर तुझा विश्वास आहे की तुझ्यासाठी चमत्कार घडू लागतील, तर होय, तुझ्यासाठी चमत्कार घडू लागतील. तू फक्त विश्वासाने मला हाक मार, कारण मी तुझ्यापर्यंत येणार आहे, तुझ्या दुःखांचा अंत करण्यासाठी, तुला आनंदाने भरण्यासाठी. देव म्हणतात, बाळा, स्वतःला कधीही कुणापासून कमी लेखू नकोस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यासाठी मी बंद असलेले दरवाजे देखील उघडणार आहे. तुम्ही फक्त ठोठावत राहा, कारण प्रक्रिया सुरू ठेवल्यामुळे कार्यात यश मिळणे अधिक सोपे आणि सहज होते. बाळा, जेव्हा जेव्हा लेकराची हाक माझ्यापर्यंत येते तेव्हा मी संदेशांच्या द्वारा तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी आशीर्वाद प्रदान करतो, चमत्कार घडवतो, कारण तुम्ही त्यासाठी माझी प्रार्थना, विनंती केली आहे. म्हणूनच आज हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. कधीही घाबरू नका. यशस्वी होण्यापूर्वी स्वतःसाठी काही नकारात्मक बोलू नका. प्रयत्न करून पहा. एकदा प्रयत्न हारला तरीही मनाला हारू देऊ नका, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे.
कधीकधी परिस्थिती, त्यावेळच्या गोष्टी नकारात्मक असू शकतात, पण निरंतर तसेच घडणार हे गृहीत धरून चालू नका. कधीकधी तुम्ही एखाद्या कार्यात अपयशी ठरला असाल, पण मोठे यश तुम्हाला पुढच्या पायरीवर मिळणार असेल तर प्रयत्न करायला काहीही हरकत नाही. मग पुढे जा, कारण देव तुमची साथ देतो. जेव्हा जेव्हा देवाची पावले तुमच्यासोबत चालतात तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतात. तुला माहीत आहे का, मी सदैव तुझ्या पाठीशी असतो, तुझे संरक्षण करतो, तुला उंचावतो, तुला भरारी घेण्यासाठी तयार करतो आणि तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा आजचा दिवस आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे लेकरू आहात, स्वामींचे प्रिय बाळ आहात, तेव्हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर या संदेशांना शेअर केले तर तुमच्या पुण्यात अधिक भर पडेल. एखाद्या नाराज असलेल्या मनाला, काही साशंक असलेल्या मनाला स्वामींचा हा संदेश पाठवा, कारण त्यांच्या मनातील नकारात्मकता दूर करणारा हा परमपवित्र संदेश ज्या क्षणाला त्यांच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा तेव्हा तुमचे आशीर्वाद वाढी लागतील. कारण देवाची इच्छा आहे की तुम्ही याला कुठेतरी पाठवावे जिथे एखादे मन नाराज आहे, जिथे एखादे मन काहीतरी आनंद शोधत आहे. कारण या पवित्र संदेशात मी माझा आनंद पाठवत आहे. देव म्हणतात, माझा आनंद, माझा संदेश जे कोणी मनपूर्वक स्वीकार करतील त्याच्यासाठी अद्भुत रहस्यमयी चक्र सुरू होईल, जे अविरत त्यांच्या आयुष्यात सुरू राहील. तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण मुलाबाळांची, कुटुंबाची संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्ही फक्त देवावर सोपवा, कारण देवच तुमचा निर्माता आहे, देवच तुमचा कर्ता आहे, करविताही तोच आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि सर्व काही शुभ तुम्हालाच मिळणार आहे यावर निश्चिंतता बाळगा, कारण मी तुम्हाला आनंदाने भरतो, तुम्हाला उत्साहाने परिपूर्ण करतो आणि तुमच्यासाठी नवनवीन मार्ग तयार करतो. जर तुम्ही आजचा हा पवित्र दैवी ऊर्जा असलेला संदेश स्वीकार कराल तेव्हा अद्भुत चमत्कार घडतील. ज्या तुमच्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्या जातील. नको असलेल्या गोष्टी आयुष्यातून काढून टाकण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो.
कधीकधी काही नाती नकारात्मक असतात. जर कधी तुम्ही काही गोष्टींचा विचार केला असेल तर कधीकधी काही नाती नेहमीच तुम्हाला नकारात्मक बोलतात, नकारात्मक वागवतात आणि तुमच्यासाठी नकारात्मकच विचार करतात. तेव्हा समजून जा की हीच नाती आपली शत्रू बनून आपल्या पुढे आहेत. म्हणूनच त्यांना बाजूला करण्यासाठी मी तुम्हाला शक्ती देतो, तुम्हाला तुमच्या बुद्धीचे काही तेज देतो, ज्यामुळे तुम्ही त्यांना स्पष्टपणे ओळखू शकाल आणि त्यांना मार्गातून बाजूला करण्याचे धैर्यही प्रदान करतो. जेव्हा तुम्ही धैर्याने पुढे जाल तेव्हा ते तुमच्या आड येणार नाहीत. तुम्ही जे काही कर्म करू इच्छिता त्यात तुम्हाला यशाने भरणारे आशीर्वाद पाठवतो. तेव्हा तुम्हाला कुणीही तुमच्या यशापासून बाजूला करू शकत नाही. अगदी तुमचे न हित पाहणारे तुमचे शत्रू देखील तुमच्यासाठी बाजूला सरकतील आणि तुम्ही आशीर्वादाने भराल. मला माहीत आहे की तुम्ही चमत्कारांची वाट पाहत आहात, तेच आकर्षित करू इच्छिता जे तुम्हाला हवे आहे. होय, तेच तुम्हाला मिळेल. शांत रहा, धैर्य ठेवा आणि सर्व शक्तीने पुढे जा. नामस्मरण ही तुमची शक्ती वाढवतं. म्हणून ऊर्जा आणि शक्ती प्राप्त करण्यासाठी देवाच्या निरंतर ध्यानात राहा, कारण देवाचे ध्यान करणे हे सतत सहज शक्य आहे. काही लोक तुमचा निरंतर विरोध करतात किंवा तुमच्या बाजूने कधीही तुम्हाला पुढे जाण्यासारखे बोलत नाही, तेव्हा समजून जा की कधीकधी ते तुमचा विरोध करतात आणि कधीकधी तुमच्या मार्गात अडथळे आणू इच्छितात. तेव्हा ते समजून जा की ते तुमच्यासाठी शत्रू बनून उभे आहेत, कारण त्यांच्यातली वाईट ऊर्जा ही तुम्हाला थांबवण्यासाठी पुढे येते. हे सर्व कार्य करणारी ती वाईट ऊर्जा, ती नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचू नये किंवा तुमच्या कार्यांना अडवू नये असे वाटत असताना तुम्ही तुमचे मनोबल स्थिर ठेवावे, देवावरचा विश्वास अधिक वाढवावा, त्यामुळे तुम्ही अधिक पुढे जाऊ शकता. कधीकधी निर्णय घेताना तुम्हाला खूप काही विचार येतात की मी या मार्गाने जाऊ की त्या मार्गाने मला हित साधल्या जाईल, पण ते सर्व काही देवावर सोपवल्यास, देवाचे नामस्मरण केल्यावर तुम्हाला मार्ग आपोआप दिसू लागतील, कारण देव तुमच्या मार्गात ती स्पष्टता, ते मार्ग आपोआप तुम्हाला निवडायला भाग पाडतील आणि तुम्ही तेच निवडाल जे तुमच्यासाठी योग्य असेल. कधीकधी घाबरून जाणे चांगले नाही, तर फक्त देवाचे स्मरण करणे आपल्यासाठी चांगले आहे. देवाचे नामस्मरण घडल्याने देवावर अधिक विश्वास बसतो आणि मग कार्य अगदी सोपे आणि सहज होते. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. ज्यांना कधी घाबरल्यासारखे होते, नकारात्मकता वाटते, कधी अंधारात राहू वाटते, त्यांच्याकडे हा संदेश पाठवा, कारण त्यांच्यासाठी हा संदेश एक एक आशेचा किरण म्हणून त्यांच्यासाठी त्यांच्या आयुष्यात ठरू शकेल. त्यांना मार्गदर्शन करणारे गुरु श्री स्वामी समर्थ ठरतील आणि तुम्ही भाग्याचे अधिकारी व्हाल. जर तुम्ही तुमच्या भाग्यात चमत्कार, आनंद प्राप्त करू इच्छिता तर इतरांच्याही जीवनात तुम्ही ते प्रेरणेद्वारे या संदेशाला शेअर केल्यामुळे करू शकता, कारण हे एक चांगले कर्म आहे. जर तुम्ही हे केले तर तुमचे पुण्य वाढेल. जर तुमच्या इच्छा असतील तरच तुम्ही हे करू शकता, कारण इच्छाशक्तीवर सर्व काही निर्भर आहे. देवाला जे कोणी मानतात, स्वामींना जे कोणी मानतात ते स्वामींचा नाम जप करत राहतात, स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवतात की आज जरी कार्य राहिले आहे तरी ते उद्या देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने पूर्ण होईल. स्वामीवर अधिक विश्वास वाढवा, कारण देव कधीकधी तुमची परीक्षा पाहतात. तुम्ही कुठला मार्ग निवडता, तुम्ही कोणते कार्य करता, या प्रत्येक गोष्टीवर देवाचे लक्ष आहे. तेव्हा जर तुम्ही नाम जप करत आहात तर पूर्ण श्रद्धेने करा, कारण ते सर्व काही देव पाहत आहे. तुमच्या सर्व काही शक्तीला वाढवण्यासाठी देवाने तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित केले आहे. म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमची निवड करून देवाने हा संदेश तुम्हाला पाठवला आहे. तेव्हा तुमची निवड झाली आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. देवाला जे कोणी भजतात, देवाचे नामस्मरण करतात, त्यांच्या सर्व काही इच्छा देव पूर्ण करतात. तुमची ही इच्छा पूर्ण होईल. स्वामींचा हा संदेश तुमच्यासाठी एक चमत्कार असेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही सुखाने आनंदाने आपल्या कुटुंबासोबत असाल.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.